तू कसं वाटतंय तुला शंभर रन मारले हो?
जाम बरा वाटत.
जाम भारी वाटतं ना?
रेग्युलर आहे त्याच्यासाठी.
मला पण घे काहीतरी उलट बारा होईल फिल्डिंग बिल्डिंग करायला, बॅटी धरायला घे मला.
काढला तुझा काम वेगळा आहे.
<laughs> त्या पण नाही रे.
तू जाऊन आला असेल कुठून तरी आता.
सर टॉस इथे करतो akshay kkc, प्रसिद्ध रील स्टार यांच्या शुभ हस्ते आम्ही करतोय टॉस.
क्या बात है, क्या बात है केतन. ए तो टकले समोसा घसू का? ए घसू का? हा जरा गरम करून दे ना, दे ना. ए केतन भाऊ टकले समोसा घसू का? ए घसू का? मला मागवतो तुझ्या. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी चाललेलो आहे मॅच बघायला. तर एक नंबर मॅच होणार आहे आज. आणि मित्रांनो आपले दोन ब्लॉग येणार आहेत, पार्ट वन पार्ट टू. आता हा पूर्ण ब्लॉग मी मॅचचा घेणार आहे आणि जो सेकंड ब्लॉग असेल तो मी जाणार व्हिडिओ बनवला सुरभीसोबत, तर तो वेगळा घेऊ. तर चला मित्रांनो जाऊया पटापट. आता येस वगैरे सगळे वाट बघताय तिकडे, तर चला निघू. ए तो टकले समोसा घसू का? ए घसू का? हा जरा गरम करून दे ना, दे ना. ए केतन भाऊ टकले समोसा घसू का? ए घसू का? तुला हसता बघ, तुला जायला ते बघ.
तेच म्हणा ना, असं त्यांचा विषय झाले वेगळा.
नाही तुला हसता ते.
हे कोणला असतोय रे, कोणला असतोय?
शिराशी घे रे, घे खा, घे दे, मी डाईट वर आहे.
मला कमी काय बोलतो बोल, बोल ना, अरे बोल ना.
ये रे इकडे.
आणि यो बी फ्रॅक्चर झाला असं वडला तर दुसरा पडून जाईल.
आमचे akshay kkc आले, पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत म्हणून त्यांनी आमच्या स्पर्धेला एक लाख रुपयाचं डोनेशन दिले. धन्यवाद.
बाबा एवढं तर माझ्याजवळ बी नाही.
नाही बघा नाही जबरदस्त.
जबरदस्ती
अरे मग मी पण ठेवले इथं ऑल होईल.
काही मला बोलवला इथं, तुम्हाला तुम्हाला इकडं तुम्हाला इकडं तुम्ही मला इकडे बोलवलं, मला खूप बरा वाटला.
आम्ही बोलवला नाही मित्रांनो, आम्ही बोलवला आम्ही बोलवला नाही.
असा तुमचा प्रेम नांदोलीवाले, तुमचा असा प्रेम असू दे माझ्यावरती.
आणि इथे त्यांचे युट्यूब वरती त्यांचे पन्नास हजार सबस्क्रायबर झालेत म्हणून त्यांनी या स्पर्धेला एक लाख रुपयाचं डोनेशन दिलंय. धन्यवाद तुमचा.
कॅश दिले, कॅश ठेवला, हात ठेवला ते.
कॅश कॅश दिलेले, कॅश दिलेले मित्रांनो. आणि शूज बघा, आणि काय झालं माहितीये, शूजला लेस नव्हती, दहीहंडीची आमची वरची रशी होती ती बांधलेली आहे मित्रांनो.
लेस नव्हती त्याने गोंडपाडी नाही नाही ते पकडला बघ, फासले लागले काढून द्यायला लागेल. कुठे यार टीम गेले, झालं फ्लॉप झाला टीम.
अशी गड्डी फेकला
सर टॉस इथे करतो akshay kkc, प्रसिद्ध रील स्टार यांच्या शुभ हस्ते आम्ही करतोय टॉस. आणि टॉस कोणी जिंकलाय? तर चला जेजीसीसी टॉस जिंकलेला आहे. पाच मिनिटांनी आपण सामन्याला सुरुवात करणार आहोत.
चला काही आता मॅच चालू झालेली आहे. या सुरतला उडून, हा सुरत, हा बरं आहे ना? त्यांचा एक प्लेअर कमी म्हणून याला घेतलं मुद्दाम, <laughs> नाही याला याला गावात घेतलं खेळायला. <laughs> हा बरं आहे सुरत, बरं आहे. अरे बाय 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 bye bye.
चला काहीच मॅच चालू झालेली आहे आता.
चला मॅच आपण सुरू करायचे. चेतन ढोणे
लाईव्ह चालू आहे आपल्या लाईव्हची कम्युनिटी.
ओपनिंग प्लेअर चेतन आज त्या स्पर्धेसाठी तो देखील इथे आलाय.
थांब ना थांब ना.
टायमिंग बॉल हवेमध्ये, चिंटू धावलाय, कॅच होईल का? नाही, अनुमान लावता आला नाहीये. सेकंडचा कॉल पण नाही, एका धावे.
एनर्जी ड्रिंक ओडका मिक्स केले याच्यामध्ये मस्तपैकी.
गाईज आता आम्ही जरा एनर्जी ड्रिंक आणले.
का रे का का खेळले का तुम्ही?
का म्हणजे हे हात पुढे काय करतोय?
मला बारा हा खा एकटा खा, एकटा खा, खा एकटा खा, तंदुरी खा, दबा के केत्या केत्या
पिसले पिसले. दे ना दे ना दे ना दे ना
दाबून तंदुरी रेटवले.
केत्या आवाज भी दिला नाही बरोबर.
दे ना रे
अभी हम भी खाएगा मॅगी.
प्रोटीन नाही
देणार रे. ज्या आईला तर
प्रोटीन प्रोटीन
हे काय
केतन तुझी शंभर रन मारले, तुला कसा वाटतंय?
गार गार वाटतं.
याने
तुम्ही बघितली का पण?
मी बघितली लाईव्ह बघितली बघितले नाही लागे.
बघितली ना सर? तुला इथं सांगले, तुला सांगले कोणीतरी,
अरे मी बघितली, खरं बघितली उलट.
एवढा टाइम आहे का तुझ्यावर?
सांग तू कसं वाटतंय तुला शंभर रन मारले हो?
त्याला
जाम बरा वाटत.
जाम बरं ना.
रेग्युलर आहे त्याच्यासाठी.
मला पण घे काहीतरी उलट बारा होईल फिल्डिंग बिल्डिंग करायला बॅटी धरायला घे मला.
काढला
तुझा काम वेगळा आहे, तू जाऊन आला असेल कुठून तरी आता.
त्या पण आहे. नाही रे ए दे ना भाऊ लवकर.
अरे मेरे देवल में चमचम ते
चम चम ते पाऊस आला.
आता येईल बघ, तगडा तगडा येईल तगडा.
तर काही पाऊस आलेला आहे अशा प्रकारे आणि सगळी टेम्पो घुसला ते. लई लई मोठा स्टेज आहे आपला. तर आता पाऊस आले त्यामुळे जरा लफडा झाले जरा.
फटाफट नेवलिया फटाफट हमारा
एकदा चिट्ट्या बनवायला घेतला ते.
फटाफट हम लोग को आज के फाइनल में भेजो.
ते समोसे आणले ते वाटून टाक चल. कशा ठेवलं ते उलट.
एकामध्ये प्रिन्स इलेव्हन, एकामध्ये विनर. जी चिठ्ठी उचलली जाईल तिला बाय आणि जी खाली राहील तिला कंपल्सरी मॅच खेळावी लागेल.
मीच आता खाली. मला मारते आज, मार मला मारते आज, मारते शंभर आला टाक.
क्या बात आहे प्रथमेश ठाकूर. चला जर चुकीची काढली तर तुला फटक्या ग.
ए भैया
नाही उचलला की आमच्या उभं
भैया भैया
चल
ए थांब, मी नको उचलू.
प्रिन्स इलेव्हन, प्रिन्स इलेव्हन, अरे प्रिन्स इलेव्हन मला माहिती चल.
प्रिन्स इलेव्हन या संघाला बाय मिळालेले, लक्षात ठेवा.
चला इथं लाईव्ह चालू आहे.
चला प्रिन्स इलेव्हन संघाला बाय मिळालेले.
शाबास, क्या बात है, क्या बात है केतन.
बनव एक, बनव अजून एक, बनव अजून एक.
मार रे प्रथमेश
आक्या अरे बघ ना, अरे चावी बघ ना, अरे
इकडे पुढे घे, पुढे घे.
ए, आला, याची- याचा.
मला मागवते तुझ्या
आता याचा चष्मा घातलेला आपल्याला, पण चष्माच नाही बघा आता.
घातलेला बोलतोय आहे का सूरज?
आता देतो मी चष्मा.
भाऊ बंद करा. आता ये, आता येतो आता. आता ना तोंडात तोंडावर पाडतो. इकडे लवकर ये, लवकर इकडे. तो चॉकलेट स्वतः चॉकलेट आहे तो, स्वतः चॉकलेट आहे.
किडनी कुठे गेला?
अरे मुंडी घेतो ना असा रबडतो, काटा घुसतो काट्या.
हे बाबू चला बाहेर या.
यश गायकवाड यांचं आगमन झालं आहे, सुप्रसिद्ध तीस गावाचे बॅट्समॅन. काय बोलता तुम्ही?
बॉलर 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 आहे, बॉलर आहे.
बॉलर आहे का ह्यो? कुठे गेलतास तू?
फार्म हाऊसला
फार्म हाऊसला गेलतास का? आला <laughs> काय रे, काय का?
पाच पाच धंदे खोललेत बोलतो. येतो का धंद्यावर?
<laughs> कुठला धंदा? धंदा कुठला?
अरे येतो का?
चल ना भाई, आज कमाएंगा तो कल खाएंगा मेरा भाई. त्याला घेता हुशार का?
याने मला चष्मा चोरला होता याने, उलट टाकल्याने.
ज्याने चष्मा चोरला असेल त्याला काय बी बोल, मी चष्माच नाही चोरला.
एवढे एवढे गरीब दिवस रे, एवढे गरीब दिवस.
हे बघा काय कुठे कुठे काय काय करतो बघा.
मग काय काय रे लंगड्या लंगड्या
पाटील पाटील मित्र काय बोलतो आता सध्या रिप्लाय भेटतोय का?
आता रिप्लाय नाही भेटत आहे कारण की भावाची
काय बोलतेस?
ए थांब मित्रा, काय फालतूगिरी रे, काय फालतूगिरी रे, काय फालतूगिरी इथे.
पर्सनल मॅटर, पर्सनल मॅटर आहे.
हा सांग, बोल बोल तू बोल.
मम्मी का बोलल्यावर
माझ्यापेक्षा बेकार तुझा, लक्षात घे.
ए नाही नाही बोला बोला ए बोला.
हा बोल रे तू बोल, बोला तुम्ही काय नाही.
माझ्यापेक्षा बेकार आहे आता मग तुझं.
मी काय बोलत?
बोल बोल चल बोल, तू बोल मग मी बोलतो चल.
अरे बोला ना, टाइमपास नका ना करू.
आता मी आला बघू दे काय बोलतो चल.
झालं ना, तू बोल ना काय बोलतोय.
तू बोल ना आता, तू का बोलला माझ्यापेक्षा जास्ती ना कमी ना.
तू काय बोलतो बोलू का? कॉम्प्रो तरी करा, नाही तर
बोल बोल लवकर बोला, लवकर बोला ना, लवकर बोला ना.
कॉम्प्रो ऐका, यो बोलतो कॉम्प्रो करा.
कॉम्प्रो तरी करा.
तुझा भोग सांगता मी, तू पहिले माझा भोग सांग, करत ना तुला सांग.
तुझे भोग बोलला ना यो यो पाय
पाय कर पकड.
तो बोलतो लोकांचे पाचशे पाचशे घेतो आणि पाय हे झाला तुझा.
पाचशे कसले घेता? कसलं पाचशे? कसलं पाचशे?
ह्यो बोलला रे आता, ह्यो बोलला ना लोकांचे पाचशे रुपये घेतो.
कसलं पाचशे? अरे यो एकशे वीस रुपये प्रमोशन करी होता ते दिवशी.
हा ह्यो काय <laughs> काय करा होता कॅडबरीचा?
काय बोलला बोल.
आता पहिले माझा होता.
हा, दा, दा.
एवढे घाण दिवस आला एकशे वीस रुपये माझ्याकडे मागले असते मी दिले असते
थांब ना,
बोल बोल.
ना.
पहिले मी सांगतो, ते त्या दिवशी आमच्या आमच्या इथे नवीन केकचं दुकान ओपन झाला का?
हा थांबे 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 थांब.
मी कधी आलो? थांब ना, त्याला बोलू दे ना.
हा बोल.
बोलतो रे माझी नाही.
हा
आमच्या इथं केकचं दुकान ओपन झालं नवीन, तर तो बोलला तुझा मित्र तर रजिस्टर आहे ना यश.
हा हा
मला माझा मित्र आहे, बोललो काय करायचं? तो बोलतो त्याला बोलव. मी बोललो चालेल, पण तो बोललो पेमेंट घेतो, बोललो चांगला वीस पंचवीस हजार रुपये घेतो.
हा बरोबर बरोबर.
तो बोलतो अरे, बोलतो त्याला एकदा फोन कर तुझ्या शब्दावरती पाच हजार कमी. बोललो दहा, माझ्या शब्दावरती बोलला दहा हजार घेईल तो, बोललो जास्ती जास्त.
हा मग
तर तो आला बोलतो अरे बोलतोय एक अर्धा किलोचा केक आणि एकशे वीस रुपये दे.
<laughs> काय रे भेटलं का पैसे?
मी काय बोललोच नाही, यो मला काय बोललाच नाही.
काय माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे पण मी आता दाखवू नाही शकत.
काय वाचता का? अरे मग
तर चला काय जस्ट मी घरी आलो आता आणि आता वाजला ते आठ वाजला, ते जाम फिरलो. याचा मित्र गेला घरी, आता वस्तीला आमच्या इथं आज. तर मस्त
फॅन्सला डायरेक्ट इथे वस्तीला ठेवलेले आता.
मग काय त्याला आम्ही घरी होतो डायरेक्ट.
अजून किती फॅन आहेत सर्व या इकडे आपण भरून टाकतो रूम.
बाबा नका येऊ रे, नका येऊ, मी जागे नसतो का. खोल ना गौऱ्या, खोल ना अवे, खोल.
काय आहे हिला फॅन्सला काय आणलं आपल्या?
अरे तर भूक लागली जरा, डाईटचा बोलो काय का.
खंबानला का फॅन्सची सोय बी केली काय?
त्याला दोन बियर लागतात ना रोजच्या.
हा फॅन्स सोय केली वाटतं. तो काय नाव आहे? नाव काय तुझं? वेदू. वेदू.
तर मित्रांनो आता एवढं दमलो, बोलो काय वडापाव खावं का? वडापाव खाण्यापेक्षा बोलो हे मस्त आपला भेल बिल. तर चला मित्रांनो, आता मस्त खातो ना, कपडे चेंज वगैरे करू आणि नंतर मग बघू कसा काय.
सोय झाले, सोय झाली.
तर चला मित्रांनो, आता मस्त फ्रेश वगैरे झालो ना, आता जेवायला बसलोय. नाही तसं थोडासा भात घेतलाय, नाही तर चिकन घेतलंय आणि आपली पाण्याची बॉटल. तर चला मित्रांनो, आता मस्त जेवण करून घेऊ. अरे एवढी भूक लागले ना, जाम डेंजर भूक लागले. तर चला पटा जेवण करू. तर मित्रांनो आता मी घरी बघितला, या गौऱ्याचा इथं स्टिकर लावला ते बघा, हे एवढा घाण वाटतं ना घर आहे बघा, किती बेकार वाटतंय. आता ह्यो बघा आपला किती भारी वाटतोय बेडरूम, एकदम मस्त प्रोफेशनल वाटतोय. हे बघा सगळं एकदम गावठी पूर्ण असं हे केलंय. तर आता गौराला बोललो मी, फोन केला त्याला, बोललो हे काढून टाकले, घाण वाटतंय बोललो. मग तर काय हे दोन हजारचा आणले होते आपण, पण मला एवढं घाण वाटतंय ना, मला आवडतंय, चतार पातार वाटतंय. तर आता एक काढायला लावतो त्याला मी आणि कलर मारायला लावतो. तर चला काही आता मी जातो फ्रेश वगैरे होतो मी आता. चला.